बोलते आहे मी शेतकऱ्याची पोरगी, बोलते आहे मी शेतकऱ्याची पोरगी, माझ्या शेतकरी राजाच्या कष्टावर चालते ही दुनिया सारी, ही दुनिया सारी. नमस्कार. प्रथमतः जिने मला जन्म दिला अशी माझी माय, ज्यांनी मला जगायला शिकवलं असे माझे वडील आणि जिच्या पावन स्पर्शाने मी धन्य झाले अशी माझी जन्मभूमी भारत माता यांना मी प्रथमतः वंदन करते. मी श्रद्धा संदीप डांगे, राहणार डोराळे, श्री साईबाबा कन्या विद्या मंदिर शिर्डी या विद्यालयात दहावीत शिकते. महाराष्ट्र प्रक्षेपण आयोजित वक्तृत्व स्पर्धेत मी सहभाग घेतला असून माझ्या वक्तृत्वाचा विषय आहे उभ्या जगाचा पोशिंदा, बाप माझा शेतकरी, बाप माझा शेतकरी. माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. जन्मतो पृथ्वीवर अन्नदाता म्हणून, जन्मतो पृथ्वीवर अन्नदाता म्हणून प्रत्येक कणासाठी मात्र तोच झटतो. घेऊन डोक्यावर कर्ज कष्ट त्याला पेलावे लागते, ऊन वारा पाणी याचे त्याला कधीच भान नसते. प्रत्येक पिकाच्या कणाला त्याला छातीस लावावे लागते. एवढे करूनही मात्र त्याच्या नशिबी काय येते, मात्र त्याच्या नशिबी काय येते. आज आपल्या देशातील शेतकऱ्यांची अवस्था काय आहे हे सांगण्यासाठी कोणत्याही आकडेवारीची गरज नाही. देशातील सर्वाधिक जनता ज्या शेतीवर अवलंबून आहे त्या कृषीविषयक दारुण स्थितीला कारण आहे ते म्हणजे सरकारची कृषी क्षेत्रातील धोरणे. माझ्या शेतकरी राजाला फक्त निसर्गाने साथ दिली पाहिजे. माझ्या शेतकरी राजाला फक्त निसर्गाने साथ दिली पाहिजे, त्या सरकारची गरज नाही, कारण त्या सरकारला माझा शेतकरी राजाच पोसतोय. जय जवान जय किसान म्हणून आपण शेतकऱ्यांना गौरवितो खरे, पण त्यांच्या कष्टांचा, त्यांच्या समस्यांचा आपण कधी विचार केलाय का? आपल्या देशासाठी, मातृभूमीसाठी अन्नधान्य पिकविणारा, धरती सुजलाम सुफलाम करणारा आणि स्वतःच्या पोटाची खळगी भरण्यासाठी शेतकरी हा रात्रंदिवस राबतो, पण कधी कधी दोन वेळचे अन्न त्याच्याच पोटाला मिळत नाही. राबणाऱ्या हातांना नेहमीच गृहीत धरून कसे हो जमेल, राबणाऱ्या हातांना नेहमीच गृहीत धरून कसे हो जमेल. माझा बाप शेतकरी जगेल तर देश जगेल, माझा बाप शेतकरी जगेल तर देश जगेल. आज आपल्या देशातील शेतीसाठी असणारे दर, विविध कायदे कानून यामुळे शेतकऱ्याला उत्पन्न त्याच्या उत्पन्नाच्या दहा टक्के उत्पन्नही मिळत नाही आणि या शेतकऱ्यांच्या उत्पन्नातील नफ्याला चटावलेला, सगळे कायदे कानून खिशात घेऊन फिरणारा एखादा येतो आणि या शेतकऱ्याला नागवत असतो. अंग मेहनत करूनही त्याच्या कष्टाला मोल राहत नाही. असा हा शेतकरी राजा एकदमच खचून जातो. असा हा असहाय्य शेतकरी राजा एकदमच खचून जातो. शेतामध्ये राब राब राबतो माझा शेतकरी राजा, शेतामध्ये राब राब राबतो माझा शेतकरी राजा. चिंता भेडसावते, सतावते सतत, कसे येतील पुढचे दिवस, कसे येतील पुढचे दिवस. आज आपल्या देशातील शेतकरी रात्रंदिवस राबतो, म्हणूनच मेरे देश की धरती सोना उगले उगले हिरे मोती ह्या ओळी ओठांवर सहज येतात. शेत शेतकरी सुखी तर जग सुखी, जेथे नांदत जेथे जेथे राबती हात तेथे हरी, अशा ओळी, अशा महतीची वचने आपण ऐकतो, म्हण बोलतो व कौतुकाने लिहितोही. पण कधी कुणी विचारलं काय होणार, तर मी डॉक्टर होणार, मी वकील होणार, मी इंजिनियर होणार, अशा महत्वाकांक्षा बाहेर पडतात. पण कधीच मी एक शे आदर्श शेतकरी होणार आणि माझे आयुष्य शेती शेती कामामध्ये झोकून देणार असे कोणीच म्हणत नाही. जीवापाड जे पीक जपलं त्याच्याशी काय सला, जीवापाड जे पीक जपलं त्याच्याशी काय सला, मी शेतकरी आहे याचा अभिमान आहे मला, याचा अभिमान आहे मला. नको रे देवा काही जास्त आम्हाला, नको रे देवा काही जास्त आम्हाला, फक्त पिकू दे जरा आमचं रान, होईल रे माझ्या शेतकरी राजाच्या दुःखाचा थोडा कमी ताण, दुःखाचा थोडा कमी ताण. आज आपल्या देशातील शेतकऱ्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागते, जसे की बेसुमार पाऊस, ओला दुष्काळ, बाजारपेठेतील बाजारभावात होणारी घसरण आणि शेतमालासाठी घेतलेल्या कर्ज कर्जाची परतफेड यांसारख्या अनेक संकटांना सामोरे जावे लागते. हवामानातील होणाऱ्या अचानक बदलांमुळे शेतीचे फार नुकसानही होते. साऱ्या समाजाच्या आधुनिक विज्ञानाची चोचले पूर्ण होतात, पण माझ्या शेतकरी राजाला मात्र या आधुनिक विज्ञानाचे लाभ घेण्यासाठी वर्षानुवर्षे वाट पाहावी लागते. शे शंभर शेतकऱ्यांचे बळी जातात पण प्रश्न मात्र सुटत नाही. शंभर शेतकऱ्यांचे बळी जातात पण प्रश्न मात्र सुटत नाही आणि मुख्यमंत्री पदाचा प्रश्न मात्र एका रात्रीत सुटतो, असे का? आणि हे सर्व शेतकरी राजाच्याच बाबतीत का? स्वार्थी नाही हो बाप माझा शेतकरी, स्वार्थी नाही हो बाप माझा शेतकरी, या स्वार्थी जगासाठी जगतो. कधी पावसाची तर कधी त्याच्या मालाच्या योग्य हमी भावाची वाट बघतो, योग्य हमी भावाची वाट बघतो. मराठीमध्ये एक म्हण आहे, जावे त्याच्या वंशात तेव्हा कळे. पण इथे शेतीशी काडी मात्र संबंध नसणारे येतात, वरवर पाहणी करून मत मांडणारेच खूप आहेत. याचा शेतीला आणि शेती करणाऱ्याला काहीच उपयोग नाही. बळीराजा तू रक्त आटवितो, बळीराजा तू रक्त आटवितो, जगाच्या पोटाचा तू प्रश्न मिटवितो. जीवन रथाचा तूच कशिदा, जीवन रथाचा तूच कशिदा, जगाचा तूच आहे पोशिंदा, जगाचा तूच आहे पोशिंदा. आता माझे शेवटचे दोन प्रश्न. शहरात कोरोना रोग आला म्हणून शहरातील गावाकडे धाव गावाकडे धाव घेणारी माणसे गावाकडे दुष्काळ पडल्यावर त्या माणसांना शहरात बोलावून घेतील का? हॉटेल्समध्ये, पार्टीमध्ये अन्नाची नासाडी करणारे लोक त्या अन्नदात्याच्या मालाची घासाघिसी न करता खरेदी करतील का? जाता जाता एवढेच म्हणेल जाता जाता एवढेच म्हणेल, सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे. सूर म्हणतो साथ दे, दिवा म्हणतो वात दे. अन्यायाच्या, दारिद्र्याच्या, गरिबीच्या आणि अंधाराच्या खाईत अडकलेल्या शेतकऱ्यांना देवा फक्त तुझ्या मदतीचा हात दे, देवा फक्त तुझ्या मदतीचा हात दे. धन्यवाद.